नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लास्ट दोन व्हिडिओजमध्ये आपण there is, there आरची वाक्य पाहिली, त्याचप्रमाणे there is not आणि there are not म्हणजे there isn't आणि आरंटची वाक्य पाहिली. आता आपण बघणार आहोत is there and are there म्हणजे प्रश्नार्थक वाक्य त्याची. चला तर मग सुरुवात करू. बघा, is there आणि आर देअरचा अर्थ काय होतो, तर हा प्रश्न विचारण्यासंबंधितला असतो. म्हणजे का असा प्रश्न असून त्याचं उत्तर हो किंवा नाही असं देता येतं. म्हणजेच शॉर्ट फॉर्मली जर सांगायचं झालं तर इज आणि आरपासून सुरू होणारी म्हणजे सहाय्यकारी क्रियापदापासून सुरू होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं ही हो किंवा नाही अशीच असतात. त्याच्यामुळे हा पण हो किंवा नाहीमधीलच प्रश्न असतो. त्याचा आता हे बघूया नियम काय आहेत आणि उपयोग काय आहेत ते. Is there म्हणजे is there plus एकवचनी नाम प्लस पुढे जे काही असेल तर आणि ॲट लास्टला questions mark. Is there, is there म्हणजे इज केव्हा वापरणार तर एकवचनी नाम असतं त्यावेळी. त्याचप्रमाणे are there plus अनेकवचनी नाम प्लस जे असेल पार्ट्स तो अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. आणि तिसरा आहे is there plus अगणनीय नाम प्लस जो काही पार्ट असेल तो अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. म्हणजे कसं आहे तर इज केव्हा वापरलं जातं तर एकवचनी नामला, आर वापरलं जातं अनेकवचनी नामला आणि इज परत वापरलं जातं अगणनीय नामला. म्हणजे जे आपण अगोदर बघितलं आहे तेच आहे, फक्त ह्याची जो काही स्ट्रक्चर आहे, जी काही रचना आहे ती थोडी वेगळी आहे. म्हणजे त्यामध्ये कसं आहे, is there म्हणजे कर्ता येतो, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येतं. इथे कसं आहे, क्वेश्चन सेंटेन्स असल्यामुळे पहिल्यांदा सहाय्यकारी क्रियापद येतं म्हणजे हेल्पिंग वर्ब येतं, त्याच्यानंतर देअर येतं, त्याच्यानंतर एकवचनी नाम, अनेकवचनी नाम आणि जे काही असेल तो भाग त्याच्यानंतर येतो आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क, कारण प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे.
आता वाक्य पाहूयात, म्हणजे तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात येईल. Is there आणि आर देअरची महत्त्वपूर्ण प्रश्नार्थक वाक्य. पहिलं वाक्य बघा, बाजारात दोन कॅफे आहेत का? बाजारात दोन कॅफे आहेत का? आता दोन कॅफे, दोन कॅफे म्हणजे अनेक वचनी आहे, प्लुरल्स आहेत, त्याच्यामुळे काय येणार? आरने सुरुवात होणार. बघा, are there two cafes in the market? Are there two cafes in the market? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे लक्ष द्या रचनाकडे, स्ट्रक्चरकडे. पहिल्यांदा आर आलेला आहे, त्याच्यानंतर देअर आलेला आहे, त्याच्यानंतर अनेक वचनी नाम आलेलं आहे. टू कॅफे म्हणजे एक नाही, दोन आहेत, एकापेक्षा जास्त आहे, म्हणजे अनेक वचनी नाम. त्याच्यानंतर जो काही पार्ट्स असेल तो पुढे इन the market आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. म्हणजे are there two cafes in the market and questions mark. त्याच्यानंतर सेकंड, दुसरं बघूया. फ्रीजमध्ये दूध आहे का? फ्रीजमध्ये दूध आहे का? इथे बघा, is there any milk in the fridge? Is there any milk in the fridge and questions mark. इथे दूध आहे ते अनकाउंटेबलमध्ये काउंट होतं, त्याच्यामुळे इजने सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर देअर, त्याच्यानंतर अगणनीय नाम म्हणजे मिल्क आलेलं आहे, एनी मिल्क, आणि जो राहिलेला पार्ट्स आहे तो त्याच्या पुढे in the fridge and questions mark. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे, is there any milk in the fridge and questions mark. ह्याचं उत्तर आपण कसं देऊ शकतो? Yes there is, हो आहे. आणि नो असेल तर नो there isn't, नाही, नाही आहे, असं उत्तर आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं बघूया. छतावर दोन कावळे आहेत का? छतावर दोन कावळे आहेत का? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे पण प्लुरल्स येतं, अनेक नाम येतं, त्याच्यामुळे आरने सुरुवात झालेली आहे. बघा, are there two crows on the roof? There are sorry are there two crows on the roof and questions mark आलेला आहे. आर कशाला आहे का, आहेत का म्हणजे हो किंवा नाही उत्तर येतं, म्हणून आरपासून सुरुवात, आणि दोन आहेत, प्लुरल्स आहेत म्हणून आरपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, आशियामध्ये किती देश आहेत? आशियामध्ये किती देश आहेत? वाक्य ना, how many countries are there in Asia? How many countries are there in Asia and questions mark. इथे लक्षात घ्या किती देश आहेत, किती म्हणून how many use झालेला आहे, देश आहे म्हणून कंट्रीज आलेला आहे. आता कंट्रीज हे खूप आहेत, एक देश इथे नाही सांगितलेला आहे, तर खूप देश सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे आर आलेला आहे. बघा, are there in Asia म्हणजे how many countries are there in Asia and questions mark आलेला आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं बघूया. एक शब्दकोश गहाळ आहे का? एक शब्दकोश गहाळ आहे का? अँड क्वेश्चन्स मार्क. इथे एक शब्दकोश, एक शब्दकोश म्हणजे एक वचन आहे म्हणून इथे काय आलेलं आहे? इज वापरलेलं आहे. बघा, is there an dictionary missing? Is there an dictionary missing and questions. गहाळ होणे म्हणजे हरवणे म्हणून मिसिंग आलेलं आहे. डिक्शनरी म्हणजे शब्दकोश आणि क्वेश्चन्स मार्क ॲट the लास्टला. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य. मी तुझ्यासाठी आणखी काही करू शकतो का? मी तुझ्यासाठी आणखी काही करू शकतो का? वाक्य येणार, is there anything else I can do for you? Is there anything else I can do for you? And questions mark. करू शकतो का म्हणून I can do for you आलेलं आहे आणि आणखी काय म्हणून एनिथिंग एल्स आणि इजने सुरुवात झालेली आहे कारण क्वेश्चन्स मार्क आहे, हो किंवा नाही आन्सर आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं, जवळपास हॉस्पिटल आहे का? जवळपास हॉस्पिटल आहे का? Questions mark. आता जवळपास हॉस्पिटल, हॉस्पिटल एकच आहे म्हणून इजने सुरुवात झालेली आहे कारण एक वचनी आहे, सिंग्युलर आहे. वाक्य येणार, is there hospital nearby? Is there hospital nearby? Nearby म्हणजे जवळपास अँड क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Is plus there plus जे काही असेल पार्ट्स तो ॲट the लास्टला क्वेश्चन्स मार्क. स्ट्रक्चर लक्षात घ्या, स्ट्रक्चर कसा असतो ते लक्षात घ्या, तोच खूप इम्पॉर्टंट असतो आणि त्याप्रमाणेच आपण ही वाक्य बनवत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं, मी उधार घेऊ शकतो असा फोन आहे का? मी उधार घेऊ शकतो असा फोन आहे का? वाक्य एकच फोन आहे म्हणून इजने सुरुवात झालेली आहे. बघा, is there a phone I can borrow? Is there a phone I can borrow? And questions mark आलेला आहे. मी उधार घेऊ शकतो म्हणून I can borrow आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. पण ह्याची जरा रचना लक्षात घ्या कसा आहे तो आणि त्याप्रमाणे ती लक्षात घ्या, म्हणजे रचना कशी आहे ती मेनली तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे दुसरं वाक्य आहे बघा, असा फोन आहे का ते पहिल्यांदा आलेलं आहे बघा, is there a phone and then after मी उधार घेऊ शकतो, I can borrow at the लास्टला आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क त्यानंतर आलेला आहे कारण क्वेश्चन्स मार्क असल्यामुळे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, छत्री आहे का? बाहेर पाऊस पडत आहे. छत्री आहे का? बाहेर पाऊस पडत आहे. वाक्य येणार, is there any umbrella? It's raining outside. Is there any umbrella म्हणजे छत्री आहे का, म्हणजे एकच छत्री म्हणून इज आलेलं आहे. Is there any umbrella? It's raining outside म्हणजे बाहेर पाऊस पडत आहे, ते सेकंड सेंटेन्स आहे ते तसंच आहे, it's raining outside. फक्त काय चेंज झालेलं आहे का, छत्री आहे का म्हणजे is there any umbrella.
त्याच्यानंतर 10वं वाक्य, दुसरा काही पर्याय आहे का? दुसरा काही पर्याय आहे का? वाक्य ना, is there any other options? Is there any other options and questions mark आलेला आहे. आता पर्याय, एक पर्याय आहे म्हणून एक वचनी इज वापरलेला आहे, singular. Is there any other options and questions mark. त्याच्यानंतर नेक्स्ट, काही समस्या आहेत का? काही समस्या आहेत का? इथे लक्षात घ्या, समस्या आहेत का म्हणजे एकापेक्षा जास्त समस्या आहेत, एकापेक्षा जास्त प्रॉब्लेम्स आहेत, म्हणून प्लुरल्स असल्यामुळे आर आलेला आहे. Are there any problems? Are there any problems and questions mark. आता काही समस्या आहेत का म्हणजे कोणती समस्या आहे का असं असतं काय, प्रॉब्लेम्समध्ये इज आलं असतं, लक्षात घ्या. समस्या, समस्या आहे का, काही समस्या आहे का म्हणजे एक समस्या आहे म्हणून काय येणार, is there any problem, S जाणार आणि क्वेश्चन्स मार्क येणार होता जर एक समस्या असती तर. इथे काही समस्या आहेत का, आहेत का, आहेत का म्हणजे जास्त आहेत म्हणून इथे आर आलेला आहे. Are there any problems and questions mark. त्यामुळे लक्ष द्या कसं वाक्य आहे, काय आहे आणि कसं बनवलेलं आहे. त्याच्यानंतर 12 वाक्य, खूप बदल आहेत का? खूप बदल आहेत का आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. इथे खूप बदल, बदल म्हणजे एकापेक्षा जास्त बदल आहे, चेंजेस आहेत म्हणून इथे आर वापरलेला आहे. बघा, are there a lots of changes, are there a lots of changes and questions mark आलेला आहे. चेंजेस म्हणजे बदल आहेत का आणि आर वापरलेला आहे, खूप बदल आहेत त्यामुळे. त्याच्यानंतर 13 वाक्य, काही सूचना आहेत का? काही सूचना आहेत का अँड क्वेश्चन्स मार्क. इथे पण तेच आहेत, खूप सूचना आहेत म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत, प्लुरल्स आहेत, त्याच्यामुळे आर वापरलेला आहे. Are there any suggestion, any suggestion म्हणजे काही सूचना असतील त्या, म्हणून any suggestion and at the लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं, पाणी नाही का? पाणी नाही का अँड क्वेश्चन्स मार्क. वाक्य ना, is there no water, is there no water and questions mark. इथे वॉटर आहेत, अनकाउंटेबलमध्ये येतं ते अगणनीय नाममध्ये, म्हणून तिथे इज वापरलेलं आहे, कारण अगणनीय नाममध्ये काय येतं तर इज वापरलं जातं, म्हणजे इज वापरलं जातं म्हणून इज आलेलं आहे. Is there no water and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर 15 वाक्य, काही समस्या आहेत ज्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे का? काही समस्या आहेत ज्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे का अँड क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार, काही समस्या म्हणजे जास्त समस्या आहेत त्याच्यामुळे आर वापरलेला आहे. बघा, are there some problems that we need to solve, are there some problems that we needs to solve and questions mark. म्हणजे वी आलेलं आहे कारण काही समस्या आहेत ज्यांचे निराकरण आपण करू शकतो का, आपण म्हणजे आम्ही, त्याच्यासाठी वी आलेलं आहे, ते लक्षात घ्या.
त्याच्यानंतर 16वं नेक्स्ट, प्रत्येक बेडरूममध्ये खाजगी स्नानगृह आहेत का? प्रत्येक बेडरूममध्ये खाजगी स्नानगृह आहेत का? इथे पण खाजगी स्नानगृह म्हणजे एक नाही, एकापेक्षा जास्त आहेत, कारण आहेत आहे आहेत, त्याच्यामुळे आर वापरलेलं आहे बघा. Are there private bathrooms in every bedrooms? There are private bathrooms in every bedroom and questions mark. म्हणजे प्रत्येक बेडरूममध्ये खाजगी स्नानगृह आहेत का असं आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त असल्यामुळे आर वापरलेलं आहे. त्याच्यानंतर 17 वाक्य, तुमच्या खोलीत बाल्कनी आहे का? तुमच्या खोलीत बाल्कनी आहे का? आहे का? वाक्य ना आहे का, लक्षात घ्या, आहे का, इथे आहे का म्हणजे एक आहे म्हणून इज वापरलेला आहे. Is there a balcony in your room? Is there a balcony in your room and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर इन your room म्हणजे तुमच्या खोलीत. त्याच्यानंतर 18 वाक्य, पान गहाळ आहे का? पान गहाळ आहे का? वाक्य ना, is there a page missing? Is there a page missing and questions mark. एकच पेज आहे, पाने नाही आहेत, पान आहे म्हणून इथे पेज आलेलं आहे. जर पाने गहाळ आहेत का असतं तर आर आलं असतं, कारण ते अनेक वचनी होतं म्हणून. इथे एक वचन आहे, सिंग्युलर आहे म्हणून इज आलेलं आहे. हे लक्षात घ्या. आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला येणारच, कारण ते क्वेश्चन सेंटेन्स आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर 19वा वाक्य, झाडावर सफरचंद आहेत का? झाडावर सफरचंद आहेत का? क्वेश्चन येणार. आता सफरचंद, एक सफरचंद म्हणजे काही सफरचंद आहे का म्हणून इज वापरलेला आहे. Is there an apple on the tree? Is there an apple on the tree and questions mark. म्हणजे सफरचंद आहे का, एक सफरचंद म्हणून इज आलेला आहे कारण सिंग्युलरसाठी, आणि लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 20वा वाक्य, तिच्या बरे होण्याची आशा नाही का? तिच्या बरे होण्याची आशा नाही का म्हणजे ती बरी होणार आहे की त्याची आशा आहे की नाही, हे असा प्रश्न आहे तो. वाक्य येणार, आता ती एकच आहे म्हणून इज वापरलेलं आहे सिंग्युलर. वाक्य बघा, is there no hope of her recovery? Is there no hope of her recovery? इथे नो वापरलेलं आहे कारण नाही आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे इंट्रोगेटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्समध्ये हे प्रकारात हे मोडतं, त्याच्यामुळे नो आलेलं आहे कारण नाही, आशा नाही का असं आहे क्वेश्चन, त्याच्यामुळे ते वापरलेलं आहे. त्याच्यामुळे वाक्य येणार is there no hope of her recovery and questions mark आलेला आहे. अशा प्रकारे ही 20 वाक्य आहेत, ही इंट्रोगेटिव्ह question sentence, interrogative आणि क्वेश्चन सेंटेन्स आहेत देअरची, म्हणजे is there आणि आर देअरची. ती व्यवस्थित करा, लक्ष द्या. त्याची जे काही स्ट्रक्चर आहे, जे काही त्यांचे रूल्स आहेत ते तुम्ही लक्ष देऊन करा. आणि त्याचप्रमाणे जे काही स्ट्रक्चर दिलेलं आहे तुम्हाला वर दिलेलं आहे, सिंग्युलर, प्लुरल्स आणि अनकाउंटेबल, अगणनीय, त्याच्यासाठी जे काही नियम दिलेले आहेत, रूल्स दिलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन वाचा आणि त्याप्रमाणे स्ट्रक्चर दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही ती करा. ही फक्त आम्ही फॉर एक्झाम्पल म्हणून दिलेली आहे. तुम्ही अजून पण प्रॅक्टिससाठी घेऊ शकता आणि त्याप्रमाणे डिफरंट सेंटेन्सेस तुम्ही बनवू शकता. त्यामुळे जास्त प्रयत्न करा, जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचे other media, social media platforms पण आहेत, त्याला पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज आहे प्रतिलिपी मराठीवर स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे लिंक्ड इन अकाउंट पण आहे आमचं अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन पण तुम्ही बघा ते पेजला आणि तुम्ही लाईक आणि फॉलो करायला विसरू नका, कारण खूप महत्त्वाची पेजेस आहेत. तिथे पण बरीचशी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्यामुळे तुमचा एक्स्ट्रा सराव होईल, प्रॅक्टिस होईल. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.